तिकडचं चालू आहे आता. आज आपल्या इकडं बंद आहे काय?
है ना बाबू? ए बाबूचे चप्पल घ्या ना. चला. आहे रायगड किल्ल्याचं जेवण वगैरे भेटते इथे मस्त. ए चला ना, का इथंच थांबायचंय? इथं गाडी लावली. ट्रक आहे ना. वरती जाण्यासाठी असं फॉर्म भरावा लागतो रुपयेला तिकीट जाण्यासाठी. आता चाललो मी आणि रुपयेनी तिकीट. चला ना.
टाइमपास काय, 2 मिनिटं लागतात सगळं बघायला. हे बघ, तो कसे बघ, लढाई म्हणजे मारायला बघ. राजाने 1629 साली महागड.
ह्या तलवारी. हाय तर चल, येतात ते, कोण जाणार आहे? जाण्याचा मार्ग. चला.
इथून आत गेल्यावर समोर दिसणार महाराजांचं निवासस्थान.
गडावरती.
हे कोमल, बस.
इथे एक जण बसा की, वजन तोलतंय.
बरोबर आहे.
चाललो आम्ही रुपवेणीवरती. उंच आल्याने खूप शिवच वाटते.
हलत नाही ना?
आम्ही वरती चाललो रुपवेणी. वरती चाललो आम्ही रुपवेणी गडावरती. नाईस. गडाकडे जाण्याचा मार्ग लागला. रुपवेकडून उतरल्याने.
कंटाळत बसल्या. माझे पण, माझ्या तर तिथेच बसल्या, कारण उंच खूप आहे ना. एवढा पाय कितीतरी चढायच्या असतील पायऱ्या एवढ्या.
योगेश,
बापरे, चढायला होईना एवढ्या पायऱ्या आहेत.
चॉकलेट देऊ का? चॉकलेट आहे माझ्याकडे.
जाम परेशानी, एकदम थकून भागून बसलो आम्ही. खूप म्हणजे खूप परेशानी.
पण छुपा छुप द्या.
हो सर, सविस्तर माहिती भेटेल.
छुपा छुप द्या दे.
असं काय समजणार नाही.
पण छुपा छुप द्या दे.
Raigad किल्ला आहे बरं काही.
सध्या जावळीचे चंद्राव मोऱ्यांजवळ राजाने एक युद्ध खेळून हा रायरीचा डोंगर सर 15 मे 1656 ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला. सर, 1656 ला इथे गडावरती बांधकामं चालू केली ती 1670 पर्यंत, म्हणजे 14
हे पूर्ण रायगडचा भाग आहे बरं का, बॅक साईड.
आणि सर, या 14 वर्षात
हे बघा, आजूबाजूने बाहेर एवढा आवाज आहे, पण इथे बिलकुल असा आवाज येत नाही आहे. हे ना बाबू, बिलकुल आवाज नाही येत तिथे.
इकडे काय नाही कोमल. या इकडे बघा, शेणाचं आहे.
हे काय?
हे राणींचे मालात आहे, इथून माहिती स्टार्ट होईल. येऊ का?
नको.
होलीच्या मालापर्यंत येणार, समाधीची तुम्हाला माहिती देणार. फक्त दर्शनाला जायचं तुमचं काम, माहिती द्यायचं आमचं काम. येऊ का?
नको. हे चला, हे राणीचे महाल आहे ते, हे हे तीन. हा, हे राणींचे महाल आहेत बरं का. हे पण राणींचेच महाल आहेत. हे बघा, आलोत आम्ही आता राणींच्या महालामध्ये आलोत. 2, 3, 4 आहेत वाटतं महाल. मध्ये कशाला गेलेत काय? हे बघा, टॉयलेट होते पहिल्या काळात सुद्धा टॉयलेट होते बघा. हे टॉयलेट, हे आंघोळीचं.
इकडे पण आहे काहीतरी. चल बा. चार आहेत, चार. किती राण्या होत्या?
शिवाजी महाराजांना पत्नी ना.
हां, हे तर चारच महाल झाले ना. हां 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 8. योगेश, हाय म्हण, आम्ही किल्ल्यावर आलो.
हा, आम्ही किल्ल्यावर आलो.
हा.
दरवाजा आहे पालखी दरवाजा.
गडाची समोरची साईड आहे. आता आपण ज्या गेटमधनं प्रवेश केलेला हा मेना.
सर, मेढा आणि पालखी या दोघांमध्ये
हां.
मेना म्हणलं तर महाराजांच्या राण्या संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्त पाहण्यासाठी या गेटमधनं येणं जाणं करतात, म्हणून याला इतिहासामध्ये मेना म्हटलं.
अनेक फरक आहे. काय फरक आहे सर? मेंढा हा पूर्ण बंदिस्त असायचा, पालखी ओपन असायची. सर,
हा पालखी आहे.
मेढा स्त्रियांसाठी होता, पालखी पुरुषांसाठी होती.
याच गेटला लागून काही राण्यांचे मळ आहेत. आपल्यापैकी कुणाला माहिती आहेत का?
तर मेढा छोटा असायचा तर पालखी मोठी असायची.
आपल्या राजांना राण्या किती होत्या सांगू शकता दादा?
हो,
हा एवढा
8 राण्या.
8 8.
फरक आहे.
राजांना राण्या होत्या 8. आपण गडावरती किती पाहतो?
समोरचा मेढा आणि
6 पाहतो. मग
हां
इकडचा पालखी दरवाजा.
मनामध्ये कल्पना किंवा शंका येते,
हां.
पालखी म्हणजे छत्रपती शिवरायांची किंवा शंभूराजांची पायी चालत पालखी आली की पुढे राजवाडा, राज दरबार या ठिकाणी पालखी जायची म्हणून तो पालखी.
राजांच्या 2 राण्या राहत होत्या कुठे? आपल्या राजांची पट्टराणी सहीबाईंचं निधन राजगडावरती झालं संभाजी महाराज 2 वर्षाचे असताना. पुतळा राणी पाचाड गावामध्ये खाली अबूसाहेबांच्या सेवेसाठी अबूसाहेबांना उतारत्या वयामध्ये या गडाचं वातावरण सहन होत होतं, म्हणून त्यांच्या सेवेकरता पुतळा राणी पाचाड गावामध्ये गडावरती 6 राण्याचे 6 माले आहेत.
मग मेणा गेट टू पालखी गेट याच्या अलीकडे जी आडवी भिंत आहे या भिंती लागून लाईन मध्ये 6 राण्यांचे 6. मग प्रत्येक राणीच्या महालासमोर असे 6 ओटे सुद्धा आहेत.
सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई या राण्यांचे म्हणून गडावरती.
या 6 ओट्यांना सर्वांस क्वार्टर म्हणतात. राण्यांच्या सेवेसाठी असणाऱ्या ज्या दासदासी होत्या समोर चौथऱ्यावरती राहायच्या.
मनामध्ये शंका येते, किल्ल्यावरती पूर्वी छपरं होती की नव्हती?
म्हणजे प्रत्येक राणीच्या महालासमोर एक एक दासी राहायची, म्हणून या चौथऱ्यांना दासी ओटा असं म्हणतात.
किल्ल्यावरती पूर्वी छपरं, सागवणी लाकडं, कुंभाराने घडवलेली लाल मातीची कौलं. यावेळी इंग्रजांनी गडावरती 10 मे 1818ला अटॅच केलेला, हल्ला केलेला आहे.
म्हणजे त्यांची इथे नोकर चाकर राहायची. आणि समोर जाळी ठेवलेली काही 3 खड्डे आहेत.
पूर्णपणे गडावरची छत 11 ते 12 दिवसामध्ये जळून गेलेली आहे.
समोरचा 22 फूट, दुसरा 20 फूट आणि तिसरा 15 फूट.
एवढं आपण दगडी बांधकाम पाहणार शिवकालीन आहे. विटांचं काम पाहतो पेशव्यांच्या काळातलं आहे.
यांना धान्य कोठार ग्रॅनरी असं म्हटलंय इंग्रजांनी.
17 ते 33ला पेशवे आले, पेशवे काळातले.
या गडाला चारही दिशेने 3 महिने 6 महिने या गडाला वेढा मारला तर इथल्या गडावरच्या लोकांना धान्य पुरेल
आता बघा, आता आपण आतमध्ये गेल्यानंतर बेडरूम पाहायला भेटा. 400 वर्षामधलं टॉयलेट्स आहे, राणीला खिडक्या बघण्यासाठी. पाहिलं का आपण राणीमाळे?
हो, बघितलं.
हो हो, पाहिलं.
अशा प्रकारे या कोठारांमध्ये धान्याचा साठा स्टोअर केला जायचं.
एक पहिला सेम सारखे आहेत. मेना गेटला लागून पालखी दरवाजापर्यंत असे सलंग 6 राण्यांचे 6 दालने आहेत.
हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
पालखी म्हणलं तर शिवाजी महाराजांची, शंभूराजांची पालखी या गेटमधून आतमध्ये यायची.
मग शिवाजी महाराजांच्या नंतर 1733 या गडावरती बाजीराव पेशवे आले,
मी याला इतिहासामध्ये पालखी
चला ना,
दुसरे बाजीराव.
दरवाजा म्हटलेला आहे.
तिकडे दाखवा ना.
ते जाणार की आता ही जी माहिती घेऊ.
हे पुण्यातून कारभार करायचे. मग त्या पेशव्यांनी या कोठारांचा कैदी वापर जो इथे गडावरती चोरी लबाडी गद्दारी करेल 7 दिवस त्याला या कोठारात शिक्षा दिली जायची.
खाली पडलेले वाडे आहेत, अष्टप्रधानांचे वाडे आहेत. लालेवाले 3 खड्डे आहेत, धान्यांचे कोठार. धान्य म्हणलं तर स्वराज्याचं मुख्य धान्य कोठार हे पणाला होते पुण्यामध्ये. 52 फुटाचे गंगा, यमुना आणि सरस्वती हे 52 52 फुटाचे धान्य कोठार त्या ठिकाणी पाहायला भेटते.
8व्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला की त्याच्या हातपाय बांधून त्याला गोंत्यात लावला जायचा.
हा रायगड किल्ला इतिहासात रायरीचा डोंगर होता.
हा गोंता बांधून पुढे पनिशमेंट टकमक पॉईंट
प्रतापगड पाहिलं का?
हो.
टोकावरून त्याचा कडेलोट केला जायचा.
रायरीचा डोंगर महाराजांनी 15 मे 1656ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील केलेलं आहे.
आणि या कोठारांना कैद्यांचे कोठारे सुद्धा म्हणतात.
15 मे 1656 ते 1670 या किल्ल्याचे काम चालू 14 वर्ष लागले.
बघायचं असेल एक खड्डा वरती जाऊन पाहून रात्रीचा राहता राजा.
14 वर्षात गडावर बांधलं काय? 350 इमारती आहेत, मोठी मोठी 11 तळ, 84 टाके आहेत. आता आपण धान्यांचे कोठार पाहून घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
हा, जो पहिला खड्डा आहे ना, ऐका, हा पहिला खड्डा 22, 18 आणि 15 फूट खोल आहे.
जाऊ शकतो ना?
महाराजांच्या काळात जेवढी लोक होती ना त्यांना धान्याचा साठा इथून केला जायचा. धान्य वरती शिडीने काढले जायचे. महाराजांनंतर पेशव्यांच्या काळात इथे कैदी गडावरती चोरी बिचोरी करायला ते इथे 7 दिवस ठेवायचे. 8व्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, गुन्हेगाराला वरती काढायचे, गोलत्यात बांधायचे आणि उतरलेल्या टकमक तिथून खाली फेकून द्यायचे. महाराजांनी कोणाला लकडलं नव्हतं, संभाजीराजांनी कोणाला सोडलं नव्हतं. जगावं कसं शिवबाकडनं शिकावं, मारावं कसं हे संभाजीराजाकडनं शिकावं. पहिला हनुमंत या इकडे,
चढा इथूनच चढा की.
ताई या तिकडून होत आहे तिकडून. जा बघून घ्या. जाळी नाही. ज्येष्ठ प्रधान मंत्रिमंडळ 8 मंत्री होते. अण्णाजी पंत, हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र.
धान्याच्या कोठ्या,
काय माहिती आता काय गेले.
शिवाजी महाराज धान्यांच्या कोठ्या आहेत ह्या.
हो जातो.
दोन आहेत.
कुठे कुठे चला
याच्यामध्ये धान्य ठेवायचे.
तीन आहे का? तीन.
तीन आहेत.
ए पडला.
हे बघा असे तीन आहेत.
चला तीन आहे.
चला.
हे दाशी वट आहेत ताई, राणी मला समोर जे कट्टे आहेत ना, पण दाशी दाशी छोटं मोठं काम लागलं ना राणीला, राणीने आवाज दिल्यावरती दाशी इथे यायच्या, काम करण्यासाठी आतमध्ये जायच्या, त्यांचं छोटं मोठं काम उरकून इथे यायचं.
हां, हे कोण? हां, हो का? हो काय, म्हणजे दासींचे ओटे आहेत का?
हा दाशी होती. ही किल्ल्याची मेन साईड आणि किल्ल्याची बॅक साईड, पाचची साईड आहे.
हो का?
2375 पायऱ्या किल्ल्यावरती चढून येतं. ही किल्ल्याची मेन साईड आणि पाचची साईड आहे.
हो का?
क्षेत्र टोटल क्षेत्र किती आहे?
1200 एकर पूर्ण किल्ला आहे, एकरामध्ये आहे.
1200 1200 एकरामध्ये या बांधकाम किती आहे?
हा
हे ओटे आहेत म्हणे दासींचे.
350 इमारती आहेत गडो, 350 इमारती मोठी, 11 तळ, 84 टाक्या.
ते 3 एप्रिल 1680 ला. मग सर राजांना आयुष्य किती लाभलं? फक्त 50 वर्ष. सर आपलं बालपण हे 20 वयामध्ये जातं बांधलं.
इथून आपल्या मागच्या भिंतीपर्यंत 225 फुटाचं अंतर आहे.
अवघ्या 50व्या वयामध्ये राजाने 365 गड किल्ले जिंकून हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं.
लाईनीमध्ये सलग 3 चौथरे आहेत. त्यातला हा पहिला चौथरा आपल्या राजांचा राजवाडा आहे. ह्या पहिल्या चौथऱ्यावरती आपल्या राजांचं निधन 3 एप्रिल 1680 ला झालं.
शेवटची श्वास राजाने या चौथऱ्यावरती सोडताना त्यांचे कोंडून उद्गार काय होते की जगदंब जगदंब करत राजाने शेवटची श्वास या चौथऱ्यावरती सोडला आणि हा महाराष्ट्र चौथरा झाला.
शनिवारी दुपारी 12 वाजता हनुमंत जयंती. राजाने अखेरचा श्वास 3 एप्रिल 1680 ला इथे सोडला. राजांचा राहता राजवाडा एकावर एक तसा दोन मजली प्रशांत सागवानी लाकडाने, पैठणी कापडाने हा वाडा सजवला जायचा.
सर इथून राजांची जी प्राईज पुढे शेवटलं मंदिर असतं का, त्या मंदिरापर्यंत नेण्यात आली आणि त्या जगदीश्वराच्या साक्षीने तिथे राजांच्या देहकाला लागले.
त्यावेळीचं वैभव कसं असेल आपण कल्पना करू. वरच्या कोपऱ्यामध्ये पाण्याच्या टाक्या पाहून घेऊया. इकडे दोन मजली
हे दोन आहेत का?
हे राजांचं राहण्याचं ठिकाण मेन घर होतं. तर या घराच्या साईडला 3 पाणी पिण्याच्या हौद आहेत. कावडीने पाणी आणून तर या टाक्यांमध्ये ओतलं जायचं. हे पाणी पिण्याचं हौद आणि त्या हौदासमोर तो खड्डा.
खाली गंगा सागर तळ आहे, त्या तळामध्ये पाणी आणून या टाक्या भरलं. राजांना थंड पाणी, हा राजांना
हे प्यायचं पाण्याचं आहे का?
घर. आता आपण त्याला
कावडीने पाणी आणून ह्या टाक्या.
हा.
स्विमिंग पूल होतो, त्याला अटॅच बाथरूम, छोटे छोटे ड्रेनेज, पाणी जाण्याची जागा.
साईडला राजांचं 400 वर्षामधलं अंघोळचं वाटप, स्नान इकडे यायचं वाटप, कोपऱ्या एवढं पाणी बाहेर ड्रेनेज. हा आतमध्ये टाकसाळ आहे. टाकसाळ म्हणलं तर नाणी, कॉईन, होल, मुद्रा, शब्द तिकडून पाहायला भेटत आपल्याला. आतमध्ये तिकडून पण पाहायला भेटत आतमध्ये काय ये.
ठीक आहे, ठीक.
या इकडे, इकडे.
स्वयंपाकघर बघूया,
हे दगडामध्ये पॅक, त्यामुळे पाणी फिल्टर आणि
हे काय म्हणले वया? हे काय?
पाण्याच्या टाक्या.
हे हे हे
हे पाण्याच्या टाक्यात आणि हा राजवाडा आहे,
चबुतरे, चबुतरे.
आता आपण याला बाथटब म्हणतो.
महाराजांचं बेड, राहण्याचं ठिकाण इथे दोन मजली होतं त्यावेळी.
राहण्याचं ठिकाण दोन मजली होतं का?
राहण्याचं ठिकाण.
इकडे तांब्याचा पाईप आहे बघा,
हे इथे मेन राहण्याचं ठिकाण आहे.
आणि इथे जो खाचा दिसतो दगडामध्ये, याच्यात लाकडी कॉलम उभे केले.
लाकडी कॉलम, एवढा किल्ल्यावरती लाकडी कॉलम, एवढं बाकी.
हे काय?
हे बघा, हे राजांची बाल्कनी आहे, अष्टबाल्कनी. त्यावेळी बाल्कनी पाच मजली होती. राजे संध्याकाळच्या वेळी थंड हवा करण्यासाठी या बाल्कनीमध्ये यायचे. याला इतिहासामध्ये अष्टबाल्कनी म्हटलेले आहे. त्याच्या खिडक्या पाहतो ना आपण ह्या, हे टेहळणी बुरुज आहे. टेहळणी म्हटलं तर पहारेकरी इथे थांबायचे. आता आपण ज्या हाडवा होतो हलवतो ना, आपल्या राजांचं मेन स्वयंपाक. स्वयंपाक म्हटलं तर आता आपण काय बोलतो, किचन. त्यावेळी राजांचं प्रशांत
आपण या राजवाड्यात आल्यावर
कुठे आहे
400 वर्षामध्ये.
जो
स्वयंपाकघर कोणतं?
हा,
पहिला चौथरा पाहिला
स्वयंपाक.
हे स्वयंपाक आपण पाहतो बघा, हे जे चुली आहे बघा त्यावेळी.
तर ते राजांचं मेन राहण्याचं ठिकाण
अरे
या चुली येतात.
होतं.
हा, हे बघा, हे चुली.
ही बाल्कनी आहे, त्यावेळी 5 मजली होती.
आणि सर आता आपण ज्या चौथ्या कारखाना, मराठीत याला आपण सदर म्हणतो.
उखळ. ते चार दिसतात ना, ते लाकडी बेडचे आहेत.
दिल्ली राजांचं ऑफिस होतं.
खाली काय नाही, ती मेन साईड आहे, चढून येतात किल्ल्यावर.
चला.
तर त्याला दिवाणी आम किंवा दिवाणी खास,
ए चल बाबू.
चला इकडे
बाबू कसा लाल झालाय.
दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तर दोन प्रकार असायचे, दिवाणी आम दिवाणी खास.
उतरण्याचा रस्ता कोणता आहे? मेन दरवाजा.
तो दिवाणी खास खास लोकांची त्या चौथऱ्यावरती एक मीटिंग बसायची, मीटिंग हॉल.
चला. बघ, त्याला 100च घ्यायलाय.
दिवाणा म्हणजे पुढचा दरबार आम जनतेसाठी, ज्या ठिकाणी शिवराज्याभिषेक झाला ती जागा आपण तिथे पाहायला जाणार आहोत. परंतु आपण पहिली इकडची पूर्ण माहिती घेऊ.
हे काय रे?
हे गेले. तुलाही पाणी पाहिजे का?
या वरती.
हे काय रे?
थांब ते आली दादा.
येते ना.
पाणी प्यायले.
सांगू का दादा?
हो सर.
दादा ही जी खोली आहे ना, खलबतखाना आहे. खलबतखाना म्हटलं तर डिस्कशन, गुप्तचर्चा.
हं,
हे खात्याचे प्रमुख प्रमुख खाते बहिर्जी नाईक होते. हे राजांना छोट्या मोठ्या गाव किल्ल्यांची, खेड्यांची बातम्या आणून इथे आतमध्ये जाऊन शेअर केले जायच्या.
समोर विटाचं बांधकाम केलेली एक छोटी खोली आहे.
या कानाची बातमी त्या कानाला कळू नये म्हणून याला इतिहासात खलबतखाना म्हटलेलं आहे.
सो त्या खोलीचं नाव आहे की टाकसाळ.
साईडला दोन स्तंभ आहेत, इथे एक आणि खाली एक आहे.
टाकसाळ म्हणजे सर राजांना त्या काळात
हां
हे स्तंभ आहेत ना, आता 7 मजली होती.
सोनं चांदी तर त्या खोलीत टाकली म्हणजे त्या काळात सर
राजे कोणताही गड किंवा किल्ला जिंकून आले ना, 7व्या माळ्यावरती त्यावेळी भगवा
हां.
सर आता आपण वीजवर दाखवतो.
फडकवले जायचा. आजूबाजूच्या वाड्यांना वाटलं पाहिजे राजा आज कोणता ना कोणता किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून आलेले आहेत.
सर आपण राजांची राजमुद्रा पाहिली आहे.
त्यावेळी 7 मजली होते, आता काही पडलेले आहेत.
तर राजमुद्रा ही अष्टकोनी होती.
ओके.
तर या राजमुद्रेवरती काय लिहिलं होतं की प्रतिम चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनोसैश राय राजा.
कल्पना करा किती उंच होते असणार ताई. आपण ज्या चौथऱ्यावरती उभे आहात ना ताई, समोरच्या भिंतीपासून या आपल्या पाठीच्या भिंतीपर्यंत, या भिंतीपर्यंत 225 फुटाचा अंतर आहे.
हा.
तर आपण ज्या चौथऱ्यावरती उभे आहात ना, हा सचिवालय, दप्तरखाना, लेखी व्यवहार इथे होता.
म्हणजे सर त्या राजमुद्रेचा अर्थ प्रतिपदेचा चंद्र हा जसा कलेने वाढतो तसं शहाजींचा पुत्र शिवाजीराजे शिवाजी महाराजांचं साहेर आयुष्य कलेप्रमाणे वाढत जाऊ असं त्या राजमुद्रेचा.
समोर दोन चौथरे पाहायला भेटतात, दिवाणे आम आणि दिवाणे खास. जसं आपण दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पाहिले, दिवाणे आम आणि दिवाणे खास, मराठीमध्ये सदर म्हणले. सदरेवती न्यायनिवाडा, भिंतीच्या पुढे न्यायनिवाडा, दरबार 16 राजांचा.
आणि आपल्यासमोर हे काही गोलाकार बुरुज दिसतात, दोन मजले.
इथे राज्याभिषेक झाला. ती जागा आता आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. त्या खिडक्या पाहायला भेटतात बघा, हे टेहळणी.
छत्रपती शिवरायांच्या काळात असे एकावर एक 7 मजली होते, कारण या बुरुजांना विजयाचं प्रतीक असं म्हणतात.
आता इथे आपल्याला तळ पाहायला भेटणार बघा.
छत्रपती शिवाजी राजे कोणताही गडकिल्ले जिंकून आले, त्यांच्या 7व्या मजल्यावर मोठा भगवा ध्वज फडकवला.
हे बघा, 7 मजले होत्या.
या गडाच्या आजूबाजूच्या गाववाड्यांमधल्या लोकांना कळायचं की राजा कोणता तरी गड जिंकून आलेले आहेत, म्हणून सर या बुरुजांना विजयाचं प्रतीक असं म्हणतात.
चला.
आणि सर या दोन्ही बुरुजांसारखा इकडे एक छोटा बुरुज आहे की छत्रपती शिवरायांची
हे काय आहे?
खाली 32 फूट खोल आहे.
बालपणी राजांचं तिथे निवांत
वर्षाच्या 12 महिने पाणी इथे असतं.
तर ज्याला आपण
गडावरती आधी सर्वात हे मोठं तळ आहे,
हे तळ मोठं आहे.
गंगासागर तळ आहे. महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला पाणी आणलेलं बघा बागाभट्टाने, ते पाणी इथं सोडलेलं.
गंगासागर तळ आहे. हा हा हा. हो का?
अंडरग्राऊंड मध्ये रोम्स आहेत.
32 अशी गडावरती 11 तळ. महाराजांनी 350 बिल्डिंगला खालनं दगड आणणं शक्य नव्हतं.
तर या रोम्सला गुप्त खलबतखाना असं
हा.
अशी 11 तळ, 84 टाक्या खोदल्या, ज्यातनं काही दगड निघाले या बांधकामाला वापरले.
म्हटलेलं आहे. बाहेरची नाही, हे होत बाहेरची नाही, म्हणजे गाववाड्यांच्या गड किल्ल्यांच्या बातम्या राजांना या गुप्त खलबतखान्यात आणून सांगत.
राजाने एका दगडात दोन पक्षी, लोकांना जनावरांना पाणी सुद्धा झलपिण्यासाठी बांधकामासाठी दगड जॉईंट झालेले आहे. बांधकामामध्ये फक्त 3 पदार्थ वापरलेले आहेत, चुन, सिसा आणि गुल.
म्हणूनच सर या खोलीला चेंबर्स ऑफ सिक्रेट डिस्कशन, एका कानाने ऐकलेलं दुसऱ्या कानाला ऐकू जाऊ नये म्हणून ती खोली
एवढं भक्कम काम आहे. 400 वर्ष झाली, छपरा जाऊन गेली. भगवा ध्वज पाहायला भेटतो बघा, दिसला का ते शेवट
कुठे?
म्हणजे गुप्त चर्चा
टोकात रेलिंग,
हा हा हा.
करण्याची जागा.
टकमक कडेलोट.
टकमक हा.
समोर जी दोन इलेक्ट्रिक दिसतात ना, त्यांच्या पलीकडे सर तो
गडावर चोरी बिचोरी करेल ना त्याला ती शिक्षा, पनिशमेंट.
पनिशमेंट.
कोणता तो?
हिरकणीचा कडा,
तो आहे
तो तो.
युरोपियन आला तोच कडा, असं
चला.
कडेलोट. आपण रोपवेने आलात बघा, तो कडा
पश्चिमेकडची साईड.
हो.
तर या गडाचं क्षेत्रफळ आहे पायथ्यापासून 1200 एकर.
हिरकणीचा आहे, तो का दिसतो का? ती लाईटीच्या पुढे जो पाहायला भेटतो शेवटची, तो हिरकणीचा कडा आहे.
म्हणजे हे काय खिडक्या
आपण फिरतोय तरी
हा,
होत्या का पहिल्या?
समोरच गडावर.
टेहळणी पहारेकरी थांबायची.
तर जी माता इथे गडावरती
असं काय?
रात्री 12च्या सुमारास तो कडा खाली उतरून गेलेली आहे.
पूर्वी दूध विकण्यासाठी आली होती आणि दूध विकता विकता त्या मातेला उशीर झाला, म्हणजे इथे राजांचं
सर, रात्री गडावरती दूध विकण्यासाठी यायची ना, गडावरती नियम होते, संध्याकाळी
हा.
सुंदर कार्यक्रम वाचून ती माता मग्न
5:30 वाजता नगारखाना आहे ना इथे, त्या नगारखान्यावरती नगारे वाजायचे आणि खालचं मेन गेट बंद केलं जायचं.
हा हा हा.
बंद करायचं.
मग ती माता गडावरती दूध घेऊन आली. तो दिवस कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. त्या मातेला काही कळून नव्हतं आलं दरवाजे बंद होणार.
हा हा. हा.
पूर्ण 1200 एकर किल्ला फिरलेली आहे ती माता आणि त्या कड्यावरती गेली, किटली ठेवली, बालाचा आवाज आला आणि तिथे उतरून गेली.
हं,
रात्री 12च्या सुमारास जीवाची प्रवाह न करता ती उतरून गेली.
हं,
महाराजांना बातमी सकाळी कळाली. राजाने तिला 2 मावळे पाठवले. मातेला पालखीमध्ये बसून गडावर आणली.
हा.
तिचा राजाने साडी चोळी देऊन प्रेमाने सत्कार केला. महाराज त्या मातेला काय म्हणाले, तू ज्या कड्यावरनं उतरलेली आहे ना तो कडा आम्हाला आता उतरून दाखव. नाही, ती माता बोलली, जेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त ते बाळ दिसत होतं. आता 1350 फूट खाली दरी आहे.
अरे वा.
त्याच कड्याचा तुम्ही रोपवेमधून प्रकल्पाने 5 मिनिटामध्ये आला, तोच गाव हिरकणीवाडी.
5 मिनिटात आलो.
हे काय?
हे टेहळणी बरोबर आहे.
हे पण.
हो, सगळी हे जे आहेत ना टेहळणी.
आणि हे इकडे गेले ते?
ते दिवाणे आमाने दिवाणे का न्यायनिवाडा.
नाही निवाडा.
हा. हो सर, ताक लागणार आपल्याला.
तो नाही. नाही, आम्हाला मळमळ होतं, ताकाने जमत नाही.
योगेश,
हे पण तेच आहे ना?
ते टेळणे पहारेकरी.
ते
हे इथे काय होतं?
चल की सांगतील ना.
इथे तर चालू वाटतं बांधकाम पाहिजे.
हा, ते त्यावरच आहे. मग पेशवे
हे आता काय बांधकाम सुरू आहे का?
इकडे शिवजयंतीला कार्यक्रम मोठा असेल.
तिथं दर्शन घेऊ होती आपण, माहिती सावलीला घेऊ.
हां. हो.
गेट शिक्षण
थांब.
छुपाछुप ना.
चालू आहे, 12वीची परीक्षा, गाईड पण करतो.
हं.
हे माहिती आहे ना कॉलेज.
हं.
हे काय?
ते पाण्याची टाकी आहे ना, शिवभक्त होती ना दरबारामध्ये 6000 मावळे या सावलीमध्ये अति महत्वाचं स्थळ आहे सावलीमध्ये माहिती.
हां हां. हे इथे काय? इथे काय महत्वाचं स्थळ आहे म्हणे हे.
कसं कोरलं असेल. सिंह.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी. हॅलो. हुकुमशाही, मुघलशाही या ज्या चार शाही होत्या.
कोणत्या कोणत्या?
छोटी पिल्ले बघा, तिच्या पायाखाली जनावर, छोटी पिल्लं हत्तीना पायाखाली तुडून गेलेले, त्या चार शाही होते बघा ते महाराजांचे.
हां
ते ते वरचं काम पेशव्याने केलेलं आहे विटांचं.
हां हां.
या इकडे पुढे.
ह्याचं नाव काय?
नगारखाना.
नगारखाना आहे.
हाईट 52 फूट आहे.
52 फूट हाईट आहे नगारखाना.
बाले किल्ल्याचा प्रमुख गेट आहे.
योगेश, इकडे बघ. हे
शिमग्यामध्ये होळी पेटवतो तशी पहिली स्वराज्याची मानाची होळी या ठिकाणी पेटवली जायची बघा. नंतर होळीमध्ये राजे जो नारळ अर्पण करायचे व जो बहादर पेटक्या होळीतून हाताने नारळ काढेल त्याला आपले राजे 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा होडा, डोक्याचा फेटा बक्षीस द्यायची. काही शुभक्त काठीने काढायची. संभाजी राजाने हाताने काढलेला बघा, त्यांना 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा होडा, डोक्याचा फेटा बक्षीस दिलेला आहे. म्हणून तर याला इतिहासामध्ये होळीचं मान म्हटलेलं आहे. शेवटला बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी म्हटलं तर 800 फूट आहे, रुंदी म्हटलं तर 40 फूट आहे. 44 दुकाने होती. हेड घोड्याचे आहे, घोड्यावरनं बाजार केला जायचा. त्याला इतिहासामध्ये बाजारपेठ म्हटलेला आहे. शेवटला आपण ते मंदिर पाहतो, त्या मंदिराचा दादा आकार कसा आहे?
मस्जिदी सारखा.
आहे ना? गडाभोवती मोगल लोकांनी त्यांना वाटलं पाहिजे ते आपलंच मस्जिद आहे, ते लांबून दर्शन घेऊन माघारी जायचे. मंदिराची तोडफोड करू नये म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा देण्यात आलेला आहे. त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर शंकराची पिंड, आई भवानी मातेचं मंदिर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे बघा.
ह्या सगळ्या
साईडला पांढरं घुमट, आपल्या राजांची समाधी आहे. दोघांच्या मधोमध एक गेट आहे. या गेटच्या पहिल्या पायरी.
शिवाजी महाराजाच्या काळातलं ते बाजारपेठ आहे पूर्ण जे दिसतं ते. आणि याची हाईट किती आहे बघा, घोड्याच्या साईडची त्याची हाईट आहे, कारण घोड्यावर बसून बाजार करता येईल अशी हाईट आहे त्याची. तिथे महाराजाची समाध आहे.
बसायला जागा नाही इथं. ए चला बाहेर चल रे, चप्पल बाहेर काढ, चला.
ते सगळ्या सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत त्या.
इकडं आहे, इकडे, पलीकडे, पलीकडे. इकडं कोण आहे जवळ आहे.
इथं गर्दी असेल नंतर ना.
ते करायचे ना दुश्मन लोक इथं थांबून ठेवायचे प्रत्येक गावी येत. कुणी दुश्मन आले की रायगडचा दरवाजा असतो. ते दरवाजा कळत नव्हता लोकांना, दरवाजा कुठे.
पहिलाच आहे का आताच आहे दरवाजा?
पहिल्यापासून आहे की तिथे. आता असा कोण बनलो
बघ हे काटे बघ.
होतं का
उलटून दिला मी असंच केलं. दरवाजा आहे.
एवढा नाही ते हे असं नाही.
फोटो घ्या. आम्ही मेन दरवाजापाशी आलो, कारण आम्ही उतरताना पायऱ्याने उतरतो, चढताना शक्य नाही. तर हा मेन गेट आहे होता बरं, दरवाजा मेन इथला. चला आता, चला रे. इथे थोडा मातीचा रस्ता आहे. गेट आहे बघा, रस्ता कसा आहे. खूप म्हणजे असं पायऱ्या.